पंचनामे पाटलांच्या आंदोलनाला सरकारने एक दिवसाची मुदत वाढ दिली आहे आणि काल जयरामजी पाटलांनी भूमिका मांडली त्यांनी म्हटलंय की त्यांनी सरकारला मुदत दिली आहे मर्यादापर्यंत आणि त्यांनी म्हटलं पुढच्या काळात आतापर्यंत जे पाणी घेत आहे ते पाणी त्यागही करते देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं मराठा समाजाच्या आंदोलकांना एक दिवसाची मुदतवाढ दिली फार मोठी मेहरबानीच केली म्हणायला मेहरबानीच हा शब्द किंवा उपकार हा शब्दच वापरावा लागला मराठी माणसं मोठ्या संख्येने मुंबईत आली आहेत शांतपणे बसली आहेत हे बहुतेक सरकारला पाहत नाही आंदोलन हा विषय बाजूला ठेव पण हजारोच्या संख्येने मराठी माणसं एकवटली आहेत मुंबईत त्याचा कोणाला त्रास होतोय का काही धनिक भाजपचे समर्थक उद्योगपती व्यापारी त्यांना मदत करणार यांना त्रास होत असेल असं दिसतंय त्याच्यामुळे एक एक दिवसाची मुदतवाढ हे सरकार देत आहे देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की या आंदोलनाच्या चुलीवर कोणी कोळी भाजू नाही कोण भासत कोण कोण आतापर्यंत अशा प्रकारच्या आंदोलनावर कोळ्या भाजण्याचं काम आपणच केलेलं आहे मिस्टर फडणवीस माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होत काय होत जरा आठवा आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही राजकीय इच्छाशक्ती असेल तर आठ दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल आता तुम्ही सत्तेवर आहात तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो आपल्याला प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे म्हणलं ना आपण महामेरू आहोत राजकीय इच्छाशक्ती मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं यासाठी एखादी टी आपण नेमायला पाहिजे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती ती धनगर समाजाला मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आठ दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती ती इच्छाशक्ती कुठे हरवली कुठे लापत्ता झाली जगदीप धनखड यांच्या प्रमाणे त्यासाठी ताबडतोब एक एका एसआयटीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही दोन समाजामध्ये तेढ लावून आगी लावून खेळ बघण्याचं काम विरोधी पक्ष करतायत असं फडणवीस काल म्हणाले विरोधी पक्षाला काय पडलंय आग लावण्याचं काम करणे सरकार कोणाच आहे सरकार कोणाचं आहे सत्ता कोणाची आहे गेल्या काही काळापासून आम्ही कशाला का आगी लावू दोन समाजामध्ये आगी लावून निवडणुकामध्ये उतरण्याचे धंदे आपले आहेत हे विधानसभेत पाहिलं त्याच्या आधी पाहिलं आणि आताही आपल्याला साधारण त्या आपण दोन दोन महाराष्ट्रातल्या प्रमुख समाजामध्ये निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम आजचे सत्ताधारी एकत्रितपणे करतायत हे तीन पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे आपली राजकीय पोळी भाजून समाजाला विठित धरण्याचं काम केलं करतायत मुंबईमध्ये पावसामध्ये चिखलामध्ये गैरसोयी सहन करून एक मोठा समाज या राज्यातला रस्त्यावर आहे चिखलात आहे त्या संदर्भात आपल्याला सहानुभूती असायला पाहिजे की ही माझी प्रजा आहे ही माझी जनता आहे महाराष्ट्राची पण आपल्या चेहऱ्यावरती मला कुठेही सहानुभूतीचा लवलेश दिसत नाही टॉयलेट्स नाहीत पाणी नाही हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आंदोलकांचं यासाठी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृह खात्याचे प्रमुख म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही आंदोलकांच्या मागण्याविषयी मतभेद त्यांचे असू शकतात सरकारचे पण या आंदोलनाचे आंदोलक जे आहेत त्यांच्या मागण्या आम्ही मान्य करू हे सांगणारही तुम्हीच होतात विरोधी पक्षात असताना राजकीय इच्छाशक्ती म्हणताय तेव्हा तुमचीच तु उसळून वर आली होती आता कुठे दबली या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे हा विषय केंद्राच्या कतारेतला जर असेल तर सरकार सुद्धा महाशय आपलंच आहे आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही दोन नेत्यांकडे वजन आहे फडणवीस यांचं वजन नरेंद्र मोदींकडे आणि शिंद्यांचं वजन हे अमित शहाकडे तर दोन्ही नेत्यांना या नेत्यांचं मन वळवण्याचं काम आणि एक वेगळा कायदा करण्याचं काम या दोन नेत्यांनी केलं पाहिजे आम्ही पाहतोय की हा आमचा सगळा मराठी माणूस पावसात भिजतोय चिखलात बसलाय हे काय चित्र बरं नाही महाराष्ट्रासाठी बरोबर फडणवीस असं म्हणतात की आरक्षणावर संविधानात बसणारे पण राहिले आहेत ना हे जे उभे राहणार आहेत समाजाचे नेतृत्व करणारे लोक आहेत ते फडणवीसांचे चेले आहेत हे फडणवीस सांगते तसच वागत आहेत आणि संविधानाच्या गोष्टी फडणवीसांनी आम्हाला सांगू नये या विषयावर राजकीय इच्छा शक्तीचा एल्गार कोणी केला होता संविधानाच्या चौकटीत बसायला पाहिजे हे बरोबर आहे आणि संविधान बदलण्याचं काम सातत्यानं आताही बदललं ना संविधान आमदार खासदार मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी हे तुम्ही त्यासाठी संविधान बदलू शकता आपले जे राजकीय विरोधक आहेत मुख्यमंत्री मंत्री आमदार खासदार त्यांना गुन्हा दाखल केल्यावर तीस दिवसामध्ये व सोडावं अटक करावी यासाठी आपण संविधान बदलू शकता बदलले ना आपण मग महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे बहुसंख्य तो त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेला आहे अनेक काळापासून मग त्याच्यासाठी तुम्ही संविधान बदलायला हरकत काय देवेंद्र फडणवीस खोटं बोलू नका महाराष्ट्राशी अजिबात खोटं बोलू नका आता तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता मग राजकीय इच्छाशक्ती की, इच्छा की संविधान आहे ती ठरवा आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा महाविकास आघाडी सरकारची माफी मागा कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली ती तुमच्याकडे नाही राजकीय इच्छाशक्ती तुम्ही शेपूट घातलेला आहे तुमचं सरकार गांडू आहे मी कालही म्हणालो आज हे सांगतोय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत सगळे माजी मुख्यमंत्री आहेत हा अहंकार बाजूला ठेवा प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांशी प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्या सह जरांगींची भेट घेतली पाहिजे संपूर्ण कॅबिनेट सह आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे इथे तुमच्या पक्षामध्ये तीन गट आहेत सरकारमध्ये मिंद्यांचा विषय वेगळा आहे मिंदे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस फडणवीस अडचण जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका वेगळी आहे ते परशुराम महामंडळवाले आहेत का आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत त्यांची काही प्रतिक्रियाच नाहीये अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून आणि संविधानामध्ये चौकट द्या संविधानाची चौकट बदलणार कशी आणि या, या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे प्राण पणास लागले आणि हजारो जे त्यांचे समर्थक आहेत मराठा समाजाचे आंदोलक आहेत ते रस्त्यावर पावसामध्ये भिजत बसलेले आहेत सरकार आणि सरकार मधले मंत्री नेते असं म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालय आरक्षण टिकवता आले नाही हा एक भाग आणि मराठा आरक्षणा संदर्भात बोलवलेल्या सर्व पक्षी नेत्यांच्या बोलते उद्धव ठाकरे उपस्थित नाही बघा ते ते असं आहे की आपल्या खांद्यावरचा ढेकून झटकण्याचा हा प्रकार आहे हे फक्त ढेकून आपल्या खांद्यावरचे झटकू शकतात राजकीय इच्छाशक्ती आमच्याकडे नव्हती हे देवेंद्र फडणवीस यांची भूमिका होती गेल्या पाच वर्षापासून साधारण आता आधी आधी ते सत्तेवर आहेत आधीची अडीच वर्ष त्याच्या आधी मग आता राज ना राजकीय इच्छाशक्ती संविध न्यायालयानं दिलेलं आरक्षण नाकारला असं म्हणतात याच कारण संविधान आहे कळलं हे जर या या मूर्ख मंत्र्यांना कळत नसेल महामूर्खांना म्हणूनच संविधानाची चौकटीच भाषा जी करतायत देवेंद्र फडणवीस त्यासाठीच करतायत तुम्ही घाईघाई न तेव्हा ते दिलं तुम्ही संविधानातील कलमांचा अभ्यास केला नाही तुम्हाला संविधानामध्ये काही बदल करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदींच्या दरबारात जावं लागेल देवेंद्र फडणवीसांनी जावं आणि करून घ्यावं संविधानाची चौकट पाळून तुम्हाला जे काय करायचं आहे ते करून घ्या आम्ही तुमच्या बरोबर आहोत मी स्पष्टपणे सांगतो आता उठ सूट तुम्ही माननीय उद्धव ठाकरे आणि अमुक तमुक करत बसाल तर तो तुमचा डरपोक पण आहे तुम्ही सांगा तुम्ही काय करताय सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या संविधान मोठे मोठे वकील जे होते ते तुमचेच होते तुम्हीच नेमलेले वकील आम्ही दिले होते तुमच्याच भूमिका आम्ही मांडल्या तरी ते संविधानाच्या चौकटीत नाही असं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल तर आपल्याला संविधानामध्ये त्या पद्धतीचे बदल करून नवा प्रस्ताव आपल्याला मांडावा लागेल आईगाईनं तातडीनं आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे जावं लागेल ते जाणार आहेत का सांगा तरी स्पष्ट करावं

ह्या लोकांना जाऊन भेटायला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांना मनोज जरांगे पाटील यांच्या समोर न्यायला पाहिजे होत काही हरकत नाही हजारो लोक जर बसले तुम्ही नेते आहेत ना तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात तुमच्या अखत्यारीमध्ये हा विषय येतो हे माहिती आहे का हा विषय जो आहे आरक्षणाचा हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो आपण मुंबईमध्ये राजकारण करायला येत आहे चमकोगिरी करायला येत आहे देवांच्या नावाखाली जरा आमचाही पांडुरंग तिकडे बसलेला आहे म्हणजे जनता जनतारूपी पांडुरंग बसलेला आहे त्याचेही दर्शन घ्या